नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण संक्रांत स्पेशल तिळाच्या बाहुलीचा व्हिडिओ पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने ही डॉल कशी बनवायची ते आपण आज पाहूया. चला तर पाहू कृती. सर्वप्रथम मी तीळ भाजून घेणार आहे आणि श्री कंपनीचा गूळसुद्धा घेतलेला आहे, चांगला चिकीचा गूळ घेतलेला आहे. एक वाटी गुळाचा पाक बनवून घेणार आहोत आणि दुसऱ्या कढईमध्ये तीळसुद्धा भाजून घेणार आहोत. तुम्ही सुरुवातीला तीळ भाजून सुद्धा ठेवू शकता. गुळाचा पाक बनवताना त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि या गुळाला पाक बनविण्यासाठी चांगलं वितळून घेणार आहोत. इकडे तीळसुद्धा आपले भाजून तयार आहे. गॅस बंद करून तिळाला थंड होऊ देऊ. गुळाचा पाक कंटिन्यू हलवत राहायचा आहे. जर तुम्ही पाक असाच सोडला तर खाली लागण्याची शक्यता असते. गुळाचा पाक सतत हलवून गुळाच्या पाकाचा फेस होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर तिळाची पोळी जर आपण ओट्यावर लाटत असेल तर त्याच्यावर तूप लावून घ्यावं किंवा मी इथे पोळपाटावर तूप लावून घेतलेलं आहे आणि लाटण्याला सुद्धा तूप लावून ठेवणार आहे. इकडे गूळ चांगलं वितळत आहे आणि याचा पाक बनण्यासाठी या गुळाला अजून शिजवून घेणार आहोत. गूळ शिजल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने फेस येत आहे. त्यानंतर ते गुळाचा पाक थोडासा ओट्यावर टाकून घ्यायचा आणि हा पाक गरम असतो, अगदी आरामात घेऊन बोटाला गोल गोल फिरवून घ्यायचा आहे आणि फिरवल्यानंतर याची लांब गोळी बनवून ही गोळी तोडून पाहावी. अशी तुटल्यानंतर असं जर वेळ लागत असेल, कटकन आवाज येत नसेल तर याचा पाक अजून बनायचा आहे असं आपण समजू शकतो. अजून थोडा वेळ गुळाचा पाक शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी गोळी बोटावर टाकून घेतलेली. ही गोळी अगदी बोटावर घेताना आरामात घ्यावी आणि त्याची लांब गोळी प बनवून घेतली. या ही गोळी तोडताना कटकन आवाज येत असेल तर आपल्या गुळाचा पाक व्यवस्थित झाला असं आपण समजू शकतो. किंवा ही गोळी वरून ओट्यावर खाली टाकावी आणि टणकन आवाज येत असेल तर आपला गुळाचा पाक परफेक्ट झाला असेल आपण असं समजू शकतो. बरेच जण एक वाटी गुळासाठी एक वाटी भाजलेले तीळ वापरतात, पण मी सव्वा वाटी भाजलेले तीळ वापरलेले आहे. गुळाच्या पाकानुसार तिळाचे प्रमाण थोडेसे कमी जास्त होऊ शकते. गुळाचा पाक बनवून तयार आहे. यामध्ये एक वाटी गुळाच्या पाकासाठी सव्वा वाटी भाजलेले तीळ इथे आपण टाकून घेतलेले आहे. सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे गुळाचा पाक थोडा जास्त पाहिजे आणि तीळ थोडीशी कमी पाहिजे असते. सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर एकजीव करून घ्यायचं, चांगलं हलवून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे.
तीळ एकदम न टाकता थोडे थोडे टाकावे. त्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर गॅस बंद करून घेतलेलं आहे. ओट्यावर सुद्धा मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि लाटण्याला सुद्धा तूप लावून घेतलेलं आहे. डॉल बनवण्यासाठी मी इथे जी विकतची कॅप मिळते बड्डेची ती कॅप घेतलेली आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे वाट्या किंवा भांडेसुद्धा वापरू शकता. या कॅपला मध्यभागी डॉल टाकायची असल्यामुळे कट करून ती डॉलमध्ये टाकून घेतलेली आहे.
जे मिश्रण आपण तयार केलं त्याचा थोडासा भाग इथे पोळी लाटण्यासाठी काढून घेतलेला आहे. हे मिश्रण गरम असतानाच खालीवर करायचे आहे, हाताला चटके बसतात त्यामुळे अगदी आरामात करावे आणि सराट्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे मिश्रण खालीवर करून घ्यायचं आहे आणि त्याची गोल पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी आरामात लाटावी पण चटके सुद्धा बसतात, त्यामुळे आरामात ही पोळी लाटून घ्यायची. ही पोळी लाटताना खालीवर सराट्याच्या साहाय्याने करून घ्यायचे आहे आणि पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. गरमागरमच ही पोळी सराट्याच्या साहाय्याने खालीवर करत लाटून घ्यायची. जर तुम्ही अशीच लाटून घेतली तर ती पोळी खाली चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं खालीवर करत ही पोळी पटपट लाटायची आहे. सर्व बाजूनी पातळ एकसारखी आली पाहिजे, त्यामुळे गरम असतानाच ही पोळी लवकर लवकर लाटावी लागेल. जर तुम्ही थोडा वेळ आरामात केली तर ही पोळीचं मिश्रण पूर्ण कडक होते, त्यामुळे गरम असतानाच हे मिश्रण सर्व बाजूने एकसारखी पोळी पातळ येईल असं मिश्रण लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला आपण मोठी पोळी लाटून घेणार आहोत, कारण की या डॉलचे आपण दोन तीन लेअर बनवणार आहोत. मी दोनच लेअर बनवणार आहे. सुरुवातीला मोठी पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर याच्यापेक्षा लहान पोळी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पातळ पोळी आपण इथे लाटून घेतलेली आहे. तुमची जर तिळाची लाटलेली पोळी खाली चिटकली असेल तर सराट्याच्या साहाय्याने त्याला साईडने काढून मग हातावर उचलून घ्यावी. माझी पोळी अर्धरच निघाल्यामुळे मी हातावर घेतलेली आहे. खाली भांडं ठेवलेलं आहे, त्यावर मी कॅप ठेवलेली आहे, त्यावर ही लाटलेली पोळी ठेवून त्याला फ्रिलचा आकार देणार आहे. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे ही जी कॅप आहे ती जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने बाजूला जे भांडं होतं ते घेऊ शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारचे वाटेसुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने गरम असतानाच या पोळीला तुम्हाला हवा तो आकार देऊन घ्यायचा आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे. जर हे मिश्रण थंड झालं तर याला आकार देता येणार नाही, त्यामुळे गरमागरम असतानाच याला थोडासा शेप देऊन द्यावा. खालच्या लेअर करून घ्याव्यात, फ्रिल देऊन द्यावीत. बाहुलीच्या फ्रॉकची खालची आपण एक लेअर तयार करून घेतलेली आहे. खाल अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे अशा दोन लेअर तयार केलेल्या आहे आणि एका लेअरला आपण छिद्र करून घेणार आहोत. कॅपला जेवढं छिद्र केलं तेवढंच छिद्र चाकू गरम करून किंवा सुई गरम करून डॉल जाईल एवढं छिद्र कट करून घ्यायचं आहे. गरम याच्याने केल्यानंतर हे छिद्र अगदी झटपट बनते आणि अशा पद्धतीने डॉल जाईल एवढं छिद्र करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे डॉलच्या फ्रॉकची खालची लेअर आपण तयार करून घेतलेली आहे. ही लेअर खाली न वापरता
डॉलच्या फ्रॉकच्या वरच्या लेअरमध्ये वापरणार आहोत. याप्रमाणेच अजून एक पोळी लाटून घेतलेली आहे, त्याच्यापासून आपण डॉलच्या फ्रॉकची खालची लेअर बनवणार आहोत. सुरुवातीप्रमाणेच एक भांडं घेतलेलं आहे, त्यावर कॅप ठेवून घेतलेली आहे आणि लाटलेली पोळी त्या कॅपवर ठेवून सुरुवातीप्रमाणेच याची सुद्धा फ्रॉकची लेअर बनवून घ्यायची आहे आणि त्याला फ्रिलचा आकार द्यायचा आहे.
तुमच्याकडे अशा प्रकारे कॅप नसेल तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे भांडे घेऊ शकता, मोठ्या आकाराचे, छोट्या आकाराचे. त्यावर अशा प्रकारे गरमागरम पोळी लाटलेली टाकून गरम असताना त्याला फ्रिलचा आकार देऊन घ्यावा. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे आपण जे दोन फ्रॉकचे लेअर बनवलेले आहे त्याच्या वरच्या भागाला छिद्र पाडून घेतलेले आहे, खालच्या भागाला छिद्र पाडलेलं नाही आहे, कारण माझी जी डॉल आहे ती खालीपर्यंत जात नाही. तुमची जर डॉल खालीपर्यंत जाणार असेल तर दोन्ही साईडनी छिद्र पाडून मग त्यावर डॉल ठेवून घ्यावी. तयार केलेले मिश्रण पुन्हा घट्ट झाल्यामुळे मी थोडंसं मिश्रण गरम करून घेतलेलं आहे आणि मिश्रण गरम केल्यानंतर आपण जी डॉल या फ्रिलमध्ये फिक्स केली ती व्यवस्थित बसत नसल्यामुळे गरम झालेले मिश्रण गरम गरम थोडंसं साईडला म्हणजे त्या छिद्राला साईडला लावून मग ही डॉल फिक्स करून घेतलेली आहे. तुम्हाला जर डॉल व्यवस्थित वाटत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता आणि डॉलच्या सर्व बाजूनी गरम मिश्रण लावून ही डॉल फिक्स करून घेऊ शकता. एक छोटीशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि आपण डॉलचे कपडे तयार करून घेणार आहोत. कट केलेले मिश्रण डॉलचे जे फ्रॉक बनवलं त्याला बेल्ट म्हणून लावून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ दाबून ठेवायचं आहे. अजून एक पोळी लाटून घेतलेली आहे, त्याला सुद्धा कट करून ही पोळी गरमागरमच लावायची. ही एक महत्त्वाची टीप आहे, चटका बसू शकते, त्यामुळे अगदी आरामात करावी आणि वरच्या भागाला आपण अशा पद्धतीने अगदी गच्च पकडून व्यवस्थित लावून ठेवायचं आहे आणि थोडा वेळ दाबून ठेवायचं आहे, म्हणजे हे मिश्रण पुन्हा निघणार नाही. जर तुम्ही हे लावल्याबरोबर मिश्रण सोडलं तर खाली पडण्याची शक्यता असते, त्यामुळे गरमागरमच हे मिश्रण लावून वरचे सुद्धा कपडे आपण तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने सुरुवातीचा समोरचा भाग करून घेतलेला आहे. अजून एक पोळी लाटून मागचा भाग सुद्धा सुरुवातीप्रमाणेच मागच्या साईडने पॅक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण लावल्यानंतर गरमागरमच लावायचं आहे आणि समोरच्या आणि मागच्या साईडने छोटीशी पोळी गरमागरम लावून अशा पद्धतीने पूर्ण फ्रॉक आपण सेट करून घेतलेले आहे. आता वरच्या बाहीचा भाग आपण लावून घेणार आहोत. गरमागरमच मिश्रण थोडंसं लाटून घ्यायचं आहे किंवा हाताने सुद्धा थोडंसं लांब करून घेऊ शकता. त्यानंतर या मिश्रणाला गरमागरमच फ्रॉकच्या वरच्या साईडचा बेल्ट तयार करून घेतलेला आहे. एका साईडने बेल्ट लावून घेतलेला आहे, त्याला थोडा वेळ पकडायचं. अजून एक मिश्रण जे लाटलेलं आहे त्याला पुन्हा लांब करून दुसऱ्या बाहीची जी बेल्ट आहे ते सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही लावून थोडा वेळ पकडायचा आहे आणि गरमागरमच हे मिश्रण लावायचं आहे. हे सर्व मिश्रण गरम लावत असताना हाताला चटके बसू शकतात. अशा पद्धतीने सर्व बाजूनी मागच्या साईडने आणि समोरच्या साईडने बेल्ट लावून घ्यायचा आहे. तुम्ही ही पोळी पातळ लाटून लांब बेल्ट तयार करून सुद्धा डायरेक्ट सुद्धा लावू शकता. अशा पद्धतीने सर्व बाजूने आपण दोन्ही बाजूनी याची डॉलची बाही तयार करून घेतलेली आहे. आता आपण या डॉलला बांगड्या घालून घेणार आहोत. मिश्रण गरम करून त्याला थोडंसं लांब करून हातामध्ये बांगड्या तयार करून घेतलेल्या आहे. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने झटपट अशी आपली डॉल तयार झालेली आहे. डॉलसाठी आपण कॅप बनवणार आहोत. त्यासाठी एक मीडियम साईजची वाटी आणि त्याच्यावर अगदी छोटीशी वाटी घेतलेली आहे. गरमागरम मिश्रण पातळ लाटून छोट्या वाटीला वरच्या साईडने तूप लावून घेतलेलं आहे आणि ती लाटलेली पोळी या वाटीवर ठेवून कॅपचा आकार दिलेला आहे आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर ही कॅप काढून घ्यायची आहे. अगदी मस्त तिळाच्या डॉलसाठी तिळाची छोटी टोपी तयार करून घेतलेली आहे आणि ही टोपी आपण तिळाच्या डॉलला घालून घेऊया.
अशा.
अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपण तिळाची डाॅल बनवलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी Preeti Anantwar Recipe चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.